Live. Hello. हं. नाही, इकडं अण्णाकडे आलोय माळेगावला. हं, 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 हं. हो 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 हो. रोड. बोला ना. अण्णा, परवा अजित पवारांची पत्रकार परिषद झाली, ती ऐकलीत का? आणि ऐकली असेल तर ते बघून काय वाटतं?
ते ऐकण्यात आम्हाला काही महत्त्व वाटलं नाही, आम्ही काय ऐकलं नाही.
अ, कशा पद्धतीने कारखान्याचा अ, जो आहे तो प्रचार सुरू आहे, काय सभासदांना आश्वस्त करता आहात?
माळेगाव सहकारी साखर कारखान्यामध्ये गेले चाळीस वर्ष आम्ही तिथं संचालक, चेअरमन, व्हाईस चेअरमन म्हणून काम करतो आहे आणि स कारखान्याच्या जडणघडणीत सगळ्यात मोलाचा वाटा म्हणजे कष्ट आम्ही सगळ्यांनी केलेले आहेत. आमच्याबरोबर ते ज्यावेळी जे संचालक मंडळ होतं त्या सगळ्यांनी मिळून आम्ही तो कारखान्याचा विकासाचा भाग सगळा केलेला आहे.
बावीस तारखेला मतदान आहे, तेरा तारखेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेण्याची तारीख आहे. कशा पद्धतीनं अ, संचालकांची किंवा उमेदवारांची जुळवाजुळव, कशा पद्धतीनं प्रचार चालू आहे?
आम्ही आपल्या भागातले सभासदांची शिकलेली मुलं आहेत, ते उत्तम पैकी शेतीचा धंदा व्यवसाय करतात, अशाच मुलांची आम्ही निवड केलेली आहे आणि ती मुलं ही कारखान्याचा कारभार व्यवस्थित कशालाही मन न दाखवता चांगल्या पद्धतीने पार पाडतील अशी आम्हाला खात्री आहे. अशाच माणसांची आम्ही निवड केली.
अजित पवारांनी परवा पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये सांगितलं, तुम्ही कशा पद्धतीनं कारखाना चांगला चालवला नाही. ज्यावेळेस आमच्या हातामध्ये सत्ता आली त्यावेळेस कारखान्यातून कारखान्यातून ऊसाचा रस कुठं पण गळत होता, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत होतं. आम्ही चांगल्या पद्धतीनं कारखाना चालवू शकतो असं आश- म्हणजे आश्वासन जे आहे ते सभासदांना देताना पाहायला मिळालं.
ते जे आहे ते तुम्हाला मी त्यांच्या रसाची माहिती देणार आहे. देऊ का आता लगेच हे झाल्यावर हे काढा.
चौतीसशे रुपये दर दिला, त्यातले बत्तीसशे रुपये दिले, दोनशे रुपये दिले नाहीत, असा देखील आरोप अजित पवार.
हे दादांचं खोटं बोलतात. चौतीसशे चौतीसशे रुपये आम्ही सगळे दिलेले आहेत. आम्ही कधीही कपात केलेली नाही. कारखान्याचं आम्ही गेल्यानंतर सुरुवातीला फक्त पाच रुपये आम्ही कपात करून ठेवले होते, ती ठेव म्हणून घेतली होती, ती व्याजासुद्धा परत दिलेली आहे. त्यावेळेला कोयत्यांचा प्रकल्प उभा करायचा होता आणि तो करत असताना त्याचे प्रकल्प उभा करायचा होता, त्यावेळेला सरकारने अट घातली की लोक.
त्याच्यानंतर आम्ही एकही रुपयाची ठेव कधी घेतली
अण्णा स्पेशली आपल्याला टार्गेट करत, दोघांनाही टार्गेट करत बोलण्यात आलं की गुरु शिष्य जी परंपरा आहे त्याच्यावरती आघात केलेला आहे की गुरुने शिष्य बदलला, शिष्याने गुरु बदलला, असा एक आरोप करण्यात आला.
नाही. कोण कोणाला काय म्हणते त्याला काय महत्व नाही. तुम्हाला तसं वाटतं का?
विरोधकांचा आरोप आहे.
काय विरोधकांचे बोलायचा बाद बोलण्याची कडे
असाही आरोप होता की ही निवडणूक केवळ आपल्या दोघांच्या हट्टापोटी लागलेली आहे आणि हट्टाची निवडणूक आहे असं बोललं जात आहे. दोघांचीच निवडणूक आहे आणि बाकीचे म्हणजे अलिबाबा चाळीस चोर आहेत तसे आपल्याला उपमा देण्यात आलेली आहे की तुम्ही अलिबाबा आहात आणि तुमची बाकी येणारी टीम आहे ती चोरांची टोळी आहे असंही बोललं.
नाही. हे जे म्हणत असतील तर आपण आमचा राजकीय प्रवास बघा. आम्ही जे काही कशा लोकांच्यासाठी केले ते सेवा म्हणून केलेलं आहे. आम्ही काय धंदा म्हणून काय केलेलं नाही. त्याच्यातून आम्ही काही काय चुकीच्या पद्धतीने कुठं दोन पैसे मिळवले नाहीत. त्यांनी पाहिजे तर आमची चौकशी करावी.
सांगवी इथं जी सभा झाली होती त्या सभेमध्ये आपण बोललात की मला ऑफर होती की चेअरमन पाच वर्ष तुम्हीच आणि आमचेही तुम्हीच निवडा आणि तुमचेही तुम्हीच निवडा, तर हे फेक निरेटिव्ह आहे असं दावा केला जातो.
हो, आज सुद्धा हे जे ते म्हणतात ते खोटे आहे.
असं काय झाले?
हे जे खोटे आहे त्यांचे माझ्याकडं राजवर्धन शिंदे, खरेदी विक्री संघाचे चेअरमन म्हणजे भोसले हे आले होते. त्याच्यानंतर दोन वेळा किरण गुजर आले. त्याच्यानंतर चार पाच वेळा नितीन सातव आले. तसेच आणि वरचीवर पृथ्वीराज जातात तीन चार वेळा आले. हे सगळे त्यांच्या जवळचे म्हणजे आमच्याकडे येऊन गेलेले.
मागील काळामध्ये आपण धागाव जोडण्याचा मुद्दा असेल त्या काळातही मोठ्या प्रमाणात आंदोलन केलेले आहे. ते आपलं यश समजायचं की सभासदांची इच्छा होती की दहा गाव आलेच नाही, तर नेमका काय विषय?
त्याचं काम ते कारण असं होतं की ती गावं दहा अकरा जी गावं आहेत ती दहा अकरा गावं सोमेश्वर कारखान्याच्या कार्यक्षेत्रातली असून ती तिथली साठ वर्ष झालं सभासद आहे. त्यांची इकडे यायची नाही इच्छा नव्हती. फक्तच मताच्या राजकारणासाठी कारखान्याचं वाटोळ करण्यासाठी बहुमत करायचं, कारखान्याचं वाटोळ करण्यासाठी ते गावं जोडायचा त्यांचा डाव होता. तो सभासदाने हाणून पाडला.
एक पर्वणीचा शब्द झालेला आहे की माळेगावचा छत्रपती केला, माळेगावचा छत्रपती केला, पण माळेगावचा सोमेश्वर केला असं का बोललं जात नाही? कारण सोमेश्वर कारखाना डबघाईला गेला होता असं त्यांनी दावा केलेला आहे आणि त्याचा माळेगावचा छत्रपती करू असं सोमेश्वर करू असं का बोललं जात नाही? माळेगावचा छत्रपती केला म्हणजे नेमकं काय?
का छत्रपतीपेक्षा आमचं काम, आमचं केलेलं का कारखाना हा मोठ्या प्रमाणावरती आम्ही छत्रपतीपेक्षा जास्त भाव देत होतो, दिलेला आहे.
त्याच्यामुळे आम्हाला छत्रपती करू म्हणायचं काही प्रश्न येत नाही. माळेगाव तर माळेगावच राहणार आहे.
मागील काळामध्ये आपण लोकसभा असेल, विधानसभा असेल, युती धर्म पाळला असं बोलल्या जात आहे, बोलताय. आता माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्ताने कुठेतरी मनाची कुचंबना होती का भाजप युती सोबत जाऊ?
हे बघा, नीट ऐकून घ्या. सहकारी संस्था त्या म्हणजे खाजगी व्यवसाय आहे, त्या व्यवसायामध्ये राजकारण आणायचं नसतं. आम्ही ते राजकारण कधी आणलेलं नाही. आम्ही चाळीस वर्ष झाले कारखान्यात आहे, कधीही पक्षाचं राजकारण तिथं आणलेलं
पाच वर्षापूर्वी जी घटना घडली होती, संचालक निलंबनाचा विषय जो होता त्याच्यावरतीही बोट ठेवल्या जात आहे की मागील काळामध्ये आपण दोघेही ज्या सभा मासिक मिटिंग होत्या त्याला उपस्थित राहिलेले नाही, मग ज्याप्रमाणे त्यांच्यावरती कारवाई केली होती त्याप्रमाणे कारवाई तुमच्यावरती करायला हवी होती असं बोलल्या जाते त्यांच्याकडून. तो नैतिक
नाही. ती कारवाई ती कारवाई वेगळी.
नेमकं काय झालं होतं?
त्यांनी त्यावेळेला ॲडव्हान्स उचलला होता. हे जे कारखाना होतं, संचालक मंडळ होतं, त्यांनी कारखान्याचा ॲडव्हान्स उचलला होता. उचललेला ॲडव्हान्स एक वर्षात एक महिन्यात भरावा लागतो. भरला नाही तर तो डिफॉल्टर होतो आणि तो अपात्र होतो. त्या पद्धतीने ते अपात्र झाले. आम्ही ज्या मिटिंगला येण्यापूर्वी आम्ही रजेचे अर्ज दिलेले, सगळे रजेचे अर्ज त्यांच्या मिटिंगमध्ये मंजूर झालेले, सगळी काय कायदेशीर प्रक्रिया झालेली, त्यात गैर काहीच नाही.
काका, आपण एक दावा केला होता की मागची जी पंचवार्षिक निवडणूक झाली होती त्याच्यामध्ये अधिकारी वर्गाचा गैरवापर झाला होता आणि मतमोजणीमध्ये देखील घोटाळा बोलला गेला की रेषा मारून केला होता. नेमकं काय प्रकार घडला होता? दावा आपण करताय तो कशाच्या आधारावर?
वास्तवतेला धरून हा दावा आहे. महाराष्ट्राच्या सहकाराच्या इतिहासामध्ये तेरा चौदा हजार मतामध्ये त्रेचाळीसशे साठ मतं बाद होणं, इनव्हॅलिड होणं आणि त्या मतपत्रिकेवर रेगा मार्क चारशे दहा, चारशे वीस, एकशे दहा, सातशे शहाऐंशी काही आकडे लिहिले आणि त्या आकडे लिहून इनव्हॅलिड बॅलेट्स केल्या आणि त्या बॅलेट्स इनव्हॅलिड केल्यामुळे त्या काउंटिंगमधून बाजूला गेल्या. त्रेचाळीसशे साठ मतपत्रिकामध्ये अप्रॉक्सिमेट अंदाज बघितलं तर सत्तर पंच्याहत्तर टक्के मतदान आमच्या चिन्हावर झालेलं होतं, बाद झालेल्या पंचवीस तीस टक्के त्यांच्या चिन्हावर बाद झालेल्या चिन्हाच्या मतपत्रिका होत्या. हा म्हणजे याचा अर्थ असा की त्रेचाळीसशे साठ मध्ये वरचे तेराशे साठ सोडले तर तीन हजार मतामध्ये दोन हजार मतं आमची होती बाद केलेली, एक हजार मतं त्यांची होती. म्हणजे साधारणपणे एक हजार मताच्या आसपास पॅनल आलेलं होतं आणि आमचं पॅनल त्यांनी पन्नास ते शंभर मतांनी पडलेलं दाखवलं. म्हणजे नऊशे हजार मताच्या आसपास पॅनल आलेलं आहे. हे काही कुठं ज्योतिषाला विचारायची गरज नव्हती.
त्यात दुसरं असं की ते जे सांगतात ते ज्या वेळेला तिथली मतमोजणी झाली त्यावेळेला त्यावेळेला लक्षात आलं का आमच्या क आमच्या पॅनलमधले लक्षात आलं रणजित रणजित खलाटे ते निवडून आले असं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी जाहीर केलं.
रणजित
त्याला सतरा नंबरचा फॉर्म दिला, निवडून आल्याचं सर्टिफिकेट दिलं, तो घरी गेला. त्याने पुन्हा त्या पडलेल्या उमेदवाराचे पैसे भरले आणि पुन्हा त्याला नीट कमी पडले तो पडलेला दाखवला, त्यांचा उमेदवार विजयी दाखवला. हे कुठल्या शास्त्रात बसतं? वास्तविक पाहता एकदा निवडणूक निर्णय करणाऱ्या त्यांना निर्णय दिल्यानंतर जर त्याला काय तक्रार करायची असली तर ती सरकार कोर्टात करावी लागते. त्या एखाद्या न्यायाधीशाने न्याय दिला तर तो न्यायाधीश न्याय बदलू शकत नाही आणि न्याय आहे. तर त्या तो जो निर्णय अधिकारी होता त्याला तो कसा न्याय निर्णय बदलला? बदलता येत नाही. केवळ ह्याच्या दबावामुळे ती सगळं झालं.
अं, जर असं होतं तर आपण अं, असा दावा केला जातो की आपल्याला कोर्ट कचऱ्यांची खूप आवड आहे आणि मग त्यावेळी आपण कोर्टात का गेला नाही, असं एक अं,
हे बघा, कारण त्याचं असं आहे की आम्ही शेतकरी माणसं, आमच्याकडे दोन नंबरचा धंदा नाही, आम्हाला मर्यादा आहेत करतात.
मर्यादा आहे म्हणून आपण पुढे सरतोय. अं, दुसरा एक एक्सपान्शन संदर्भात अं, बोलायचं झालं तर एक्सपान्शन बऱ्यापैकी दरम्यानच्या काळामध्ये इथेनॉल प्रकल्पाच्या निमित्ताने देखील पूर्ण गटा गावांमध्ये जाणं झालं, गटातल्या गावांमध्ये जाणं झालं, कारखाना क्षेत्रात येणार आहे. तर एक अ, असा अं, पर्वणीचं वाक्य वापरलं जात होतं की ऊस गटारात गेला, ऊस गट रस गटारात गेला आणि बारा साडेबारा टक्के प्रोजेक्ट रिपोर्ट देत असताना एक्सपान्शनचा की साडेबारा टक्के रिकव्हरीचा विषय घेण्यात आलेला होता, टार्गेट ठेवण्यात आलेलं होतं, पण ते अचीव झालेलं नाही.
माळेगाव कारखान्याला आतापर्यंत साडेबारा रिकव्हरी कधीच मिळाली नाही. बारा तीन, बारा चार, झिरो चार, झिरो पाच पर्यंत गेली. आणि हे चुकीचं आहे. असं कुठं प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये लिहिलं जात नाही किती रिकव्हरीचं टार्गेट आहे, कारण ऊस कसला येणार आहे तुमचा, कशा पद्धतीचा गाळणार आहे, किती तासानं गाळणार आहे, याच्यावर रिकव्हरी अवलंबित आहे. असं कुठल्याच प्रोजेक्ट रिपोर्ट महाराष्ट्रामध्ये दिलं जात नाही. हा रिपोर्ट इतका रिपोर्ट
इथेनॉल प्रकल्पाचा जो अं, दरम्यानच्या काळात संघर्ष झाला त्याबद्दल काय सांगाल आपण? दोनशे चाळीस केएलपीडी, पाचशे केएलपीडी.
दोनशे चाळीस केएलपीडीचा प्रकल्प करताना एकशे बासष्ट कोटी रुपये त्यांचा खर्च होता आणि पाचशे केएलपीडीचा प्रकल्प करताना एकशे पंच्याण्णव कोटीचा खर्च होता. अवघ्या चाळीस कोटीमध्ये डबल जर प्रोडक्शन होत असेल आणि शेतकऱ्याला अधिकचे पैसे देता येत असतील, सुमारे आठशे रुपयापर्यंतचे अधिकचे पैसे देता येत होता, म्हणून आमचा दावा होता आणि ते समाजाने मान्य केलं होतं, सभासदांनी मान्य केलं होतं. आणि त्यांच्या खाजगी कारखान्यात ते चालूच आहेत ना मोठे प्रकल्प. आमच्या इथं काही वेगळं नाव करायचं नव्हतं, ते करायला मान्यता जनरल बॉडीने घ्यायची असंही ठरलं होतं, पण ते न पाळता त्यांनी चुकीच्या पद्धतीने त्याचे टेंडर पर्यंत काढण्यापर्यंत गेले होते. केवळ असेंब्लीच्या इलेक्शनमुळे थांबले.
आणि त्यांनी लेखी दिलं की विशेष सर्वसाधारण सभा घेतल्याशिवाय आम्ही ह्याच्यावर चर्चा हे करणार नाही, निर्णय करणार नाही.
अण्णा, आपल्यावरती एक आक्षेप घेतला जातो की मागील काळामध्ये सत्तेत आल्यानंतर एमडी आणि काकांच्या मध्यभागी आपण बसत होतो, चेअरमॅनच्या मध्यभागी आपण बसत होतो आणि आपल्या इशाऱ्यावरती कारभार चालतो असं बोलले जातं. मग यावेळी तेच करायचं का असे आरोप होता.
कोणी कुठं बसायचं हे जर ठरायचं असेल, मग आता ते कुठं बसल्या त्याची ती जागा आहे का? आता ते राज्याचे राज्याचे सरकार मुख्यमंत्री हो कारखान्याच्या निवडणुकीला आल्या, आम्ही म्हणायचं का त्यांना?
म्हणजे आपण म्हणजे कारखान्याच्या
आम्ही म्हणतो त्यांचा अधिकार बसावं, त्यांनी उभं राहावं. कोणी कुठं बसायचं हे काही चर्चेचा विषय आहे का?
कुठेतरी थांबलं पाहिजे असंही बोलले जात आहे.
काय थांबवायचं?
आपल्या आयुर्मानावरती बोलले जात आहे, कुठेतरी थांबलं पाहिजे.
हे बघा, आमचं थांबवणारा तो परमेश्वर, ते थांबवलं तर थांबतंय, बाकीच्या थांबवून काय उपयोग आहे त्याचा? हे हा जो आहे कारखाना आहे, आमच्या पोटा पाण्याचा व्यवसाय आहे, पोटा पाण्याचा धंदा आहे. ते जर ते आम्ही नाही केलं तर आमचं पोट कशावर चालणार? तुम्ही मला एक सांगा, तुम्ही आता आमचं वय काढता, आमचं केलं खासदार केलं कशाला बोलवायला, तेवढं आमचं वय दिसलं नाही का? त्यावेळेला आमचं वय होतं का नव्हतं? आता सुद्धा त्यांच्या बाजूला गेलं की आमचं वय चालतंय, त्यांचं नाही ऐकलं की आमच्या वयाचा प्रश्न उभा राहतोय. गंमत आहे का ना?
आता सत्तेत गेल्यानंतर काय नेमकी ध्येय धोरणं काय आहेत आपली? काय
आम्ही गेले चाळीस वर्ष या कारखान्याच्या जडणघडणीमध्ये महत्वाचा आम्ही भाग घेतलेला आहे. सगळ्या सभासदाला बरोबर घेऊन कारखान्याचा तिथून प्रकल्प असेल, प्रकल्प असेल, तिथून डिस्लरीचा प्रकल्प असेल, येण्याचा प्रकल्प असेल, कारखान्याचं विस्तारीकरण असेल, कार्यालय असेल, कॉलेज असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये सगळ्या सभासदाला बरोबर घेऊन त्या कारखान्याचा विकास केलेला आहे. तोच विकास आम्ही त्याच पद्धतीने पुढे चालू ठेवणार आहे आणि काही व्यवसाय काढणार, धंदे काढणार, लोकांना जास्तीत जास्त पैसे मिळवून द्यायचा प्रयत्न करणार.
आपण भ्रष्टाचाराचे आरोप करताय की त्या इथेनॉल प्रकल्पासाठी हंगामपूर्व कर्ज घेतलं आणि ते इतरत्र वापरलं की त्याचा वारेमाप वापर केला असं दावा होता किंवा इतरही बाबतीमध्ये आरोप होता आमचा. निवडणुकीनंतर आपण सत्तांतरानंतर श्वेतपत्रिका काढणार.
हे जे आहे ना आमची, हे जे आहे ना आमची केव्हाही स्वीकृत तर आमची त्यांनी काढावी, त्यांची आम्ही काढावी, आम्हाला काय अडचण नाही.
अजित पवारांनी तर बोलले की माझं तुम्ही काढू नका, कोणी तुम्ही काढू नका, काढली तर मला कारवाई.
आता मात्र का आमचं तर म्हणे त्यांनी सुरू करावं, मग बघू कोण मागलं ते पुढे.
सभासदांना काय सांगा, सभासदांना काय आव्हान कराल?
सभासदांना एक सांगणार की बाबा ही निवडणूक आहे, ह्या निवडणुकीला एखाद्या वेळेला लक्ष्मीचं दर्शन होईल, दर्शन घ्या, तुम्ही मतं आम्हाला द्या, खिसा भरून पैसे पाच वर्षे घ्या, खिसा फाटच तर पैसे पाच वर्षे घ्या भावाच्या रूपात.
लक्ष्मीचा विषय निघाला म्हणून आता माळेगाव सहकारी साखर कारखाना लक्ष्मीचं मंदिर बोलले जातं, परंतु कारखान्याच्या अग्रभागामध्ये श्री महालक्ष्मी आणि दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा जो बोर्ड लागलेला आहे त्याच्यावरती एक आक्षेप घेण्यात आलेला आहे की ते जे महालक्ष्मी श्री महालक्ष्मी आहे हे खूप मोठ्या अक्षरात आहे आणि माळेगाव सहकारी साखर कारखाना एकदम छोट्या अक्षरामध्ये देण्यात आलेला आहे. हे योग्य वाटतं कारण पूर्वीची परिस्थिती आणि आता लावण्यात आलेला
या जे काही गोष्टी आहेत ना, या गोष्टीत आम्ही लक्ष घालायचं. ते काय किरकोळ गोष्टीत ना अक्षर मोठं बारकं.
नाही, त्याच्यामध्ये बोलल्या जाते की खाजगी उद्योगधंद्यांची नावं दिली गेली.
महालक्ष्मी त्यांचं हे जे आहे ना ते बघा, महालक्ष्मीचं नाव महालक्ष्मीचं राहणार आहे. एखाद्याने नाव दिलं असलं तर त्याच्यावर आक्षेप घ्यायचं काय कारण नाही.
असा एक दावा होतो की दोन्ही संचालक मंडळ विरोधक आणि सत्ताधारी एकच आहेत आणि संगनमताने कारभार करतात. कारण जर जर विरोधी असते तर मागील काळामध्ये आंदोलन झाली असती जे की पूर्वीच्या काळात होती.
हे जर असं असतं, हे बघा, हे आंदोलन झालेली आहे. लक्षात आलं का? ज्या वेळेला लक्षात आलं का त्यांनी हा निर्णय घेतला की ती अकरा गावं जोडायची, त्यावेळेला सगळा सभासद उठून वाटला, आंदोलन झालेलं आहे. ज्या वेळेला दोन लाख चाळीस हजाराचा निर्णय झाला, जिथून प्रकल्प लावायचा, त्यावेळेला आंदोलन झालेलं आहे. आंदोलन झाले नाहीत नाही असं नाही. आणि दुसरं असं होतं आमचं की त्यांनी सारखं सांगत होते आमचा कारभार चांगला का स्वच्छ आहे, तो लोकांना दिसावा म्हणून आम्ही हस्तक्षेप केला नाही. दुसरं आम्हाला सांगायचं तुम्हाला की आता असं चाललेलं आहे की अनेक अधिकारी कर्मचाऱ्यांना बोलवून घेतलं जाते, दमदाटी दिली जाते की तुम्ही ह्या गावाला जायचं, त्या गावाला जायचं, तुमचे पाहुणे कोण आहेत, नातेवाईक कोण आहेत, नावं द्या, सगळ्या चिठ्ठ्या द्या आणि तुम्ही तिथं भेटा, भेटून आल्यावर रिपोर्ट आम्हाला द्या, त्या पाहुण्याला सांगा, त्याला दमदाटी करा, नाहीतर तो तुम्ही नाही केलं तुम्हाला कामावर काढून टाकू, अशा पद्धतीच्या दमदाट्या आता सगळीकडे सुरू आहेत. परंतु आमचा सभासद शून्य आहे. हे येणाऱ्या पाहुण्याला आम्ही सांगितलं, येणाऱ्या पाहुण्याला स्वागत स्वागत करेल, जेवायला घालेल, चहा पाणी देईल, रामराम करेल, पुढचं काय बोलू नका म्हणून सांगेल, मतं द्यायची त्यांनी सांगेल. त्यांनी किती प्रयत्न करू.